नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत मान्सून 2024चा हवामानाचा अंदाज. आज IMDने फोरकास्ट केलं की देशभरामधील कोणत्या राज्यामध्ये कोणत्या विभागामध्ये कशा पद्धतीचा पाऊस पडेल, कोणत्या भागामध्ये पावसाची सरासरी काय असेल व कमी अधिक प्रमाण कोणत्या राज्यामध्ये पडेल, हेही IMDने आज फोरकास्ट केलेलं आहे. तर IMDच्या फोरकास्टनुसार जर पाहिलं तर देशभरामध्ये जवळपास 106% एवढा पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळपास 1971 ते 2022पर्यंतचा विचार जर केला तर 87 सेंटीमीटर एवढा पाऊस नोंदवलेला असतो. याचबरोबर नॉर्मल कॅटेगरी आणि अबोव नॉर्मल कॅटेगरी या दोघांचाही विचार केला जातो. सध्या जे कॅटेगरी जर पाहिले यंदा अबोव नॉर्मल राहण्याची शक्यता आहे, म्हणजेच सरासरीपेक्षा जास्त पाऊस यावर्षी संपूर्ण देशभरामध्ये पडणार आहे. याच्यामध्ये दक्षिण भारत असेल, मध्य भारत असेल, उत्तर भारत असेल, तसेच पूर्वोत्तर जे काही राज्य असतील या संपूर्ण विभागांचा या राज्यांचा या भागामध्ये समावेश आहे. मागच्या वर्षीचा अंदाज जर पाहिला तर मागच्या वर्षी जवळपास जून ते ऑगस्टपर्यंत व सप्टेंबरपर्यंत पश्चिम महाराष्ट्र असेल, महाराष्ट्रात बहुतांश भागामध्ये पावसाचे प्रमाण होते अत्यल्प होते. पाऊस सरासरी एवढाच पडला पण विखुरत्या स्वरूपात पडला, म्हणजे आज पाऊस आहे तर उद्या पाऊस नाही या पद्धतीचा पाऊस पडला. त्यामुळे पाणी टंचाई व दुष्काळग्रस्त परिस्थिती यंदा राज्यामध्ये पाहायला मिळाली. मात्र येणाऱ्या वर्षी मान्सून हा चांगला बरसणार आहे. काही भागामध्ये पूर परिस्थितीही निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणजे खास करून जर पाहिलं तर कृष्णा काठाचे जे या व गोदावरी काठाची जी काही गाव असेल त्या या गावांना पुराचा धोका असण्याची दाट शक्यता आहे, कारण की अबोव नॉर्मल पाऊस आहे, त्यामुळे पावसाचं प्रमाण हे सर्वाधिक राहण्याची शक्यता आहे. हवामानाचा अंदाज दर्शवताना चार गोष्टींचा विचार केला जातो. एक सर्वप्रथम असेल तो IMD असेल, याचबरोबर अल निनो, ला निनोची आणि ला निनोची काय कंडिशन असेल आणि नॉर्दर्न हेमिस्फिअरमध्ये बर्फाचं किती प्रमाण आहे, बर्फवृष्टी किती झाले, या सर्व बाबींचा विचार करून IMD हा फोरकास्ट तयार करत असतं. याचबरोबर जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं असेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की क्लिक करा. हा व्हिडिओ संपूर्ण पहा व शेतकऱ्यांनाही हा व्हिडिओ फॉरवर्ड करण्याची आवश्यकता आहे. तर आपण अल निनो ला निनोची कंडिशन जर पाहिली तर मार्च, एप्रिल आणि मेमध्ये हा अल निनो सक्रिय होता. याचबरोबर एप्रिल, मे आणि जूनमध्ये एल निनो हा जवळपास डिक्रीज झाला, म्हणजे कमी झाला आहे. तर याचबरोबर मे, जून आणि जुलैमध्ये एल निनो हा कमी, एकदम कमी, अत्यंत कमी झाला आहे, निगेटिव्ह फेजला गेलेला आहे. याचबरोबर ला निना हा पॉझिटिव्ह फेजला, म्हणजे सक्रिय ला निनाची झालेला आहे. म्हणजे जूनच्या जवळपास मध्यापासून जर पाहिलं तर ला निना हा सक्रिय होतो. याचबरोबर जून, जुलै, ऑगस्टमध्ये ला निना अजून जास्त सक्रिय होईल, जवळपास 50 ते 60% जाऊ शकतो. तसेच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये ला निना हा पूर्णपणे सक्रिय होण्याची शक्यता आहे. तर हा एक फेवरेबल कंडिशन आहे. याचबरोबर IODचा जर विचार जर केला, IOD म्हणजे इंडियन ओशन डायपोल, हा विषुववृत्तीय पट्ट्यामध्ये फिरणारा एक वाऱ्याचा प्रकार आहे. तर IODनुसार जर पाहिलं तर IOD ही मार्च, एप्रिल, याचबरोबर मे, जून आणि जुलै आणि ऑगस्टपर्यंतचा विचार जर केला तर हा पॉझिटिव्ह फेजमध्ये आहे. जास्तही पॉझिटिव्ह नाही आहे, न्यूट्रल आणि पॉझिटिव्ह या दोन्ही फेजच्या मध्ये सध्या पाहायला मिळतं. या सर्व कंडिशन जर पाहिल्या तर मान्सूनसाठी पोषक वातावरण मानल्या जातात. याचबरोबर आपण जर नॉर्दर्न हेमिस्फिअरमध्ये जर बर्फवृष्टीचा विचार जर केला, म्हणजेच कॅनडा, अलास्का, युनायटेड स्टेटच्या वरती, म्हणजे भारताच्या वरती जर पाहिलं रशिया आहे, याचबरोबर आर्टिक ओशियनच्या वर या वरच्या साईडला ग्रीनलँड जो इथं आहे, ठीक आहे, त्याला नॉर्दर्न हेमिस्फिअर म्हणतात. या ठिकाणी बर्फवृष्टी किती आले याचाही परिणाम भारतीय मान्सूनवर होत असतो. म्हणजेच रशिया वगैरे इकडे जर जास्त बर्फवृष्टी पडली तर भारतामध्ये मान्सूनवर त्याचा विपरीत परिणाम होतो, त्याला मान्सून हा कमजोर असतो. मात्र या नॉर्दर्न हेमिस्फिअरमध्ये बर्फवृष्टी जर चांगली झाली नाही तर मात्र मान्सूनवर त्याचा चांगला परिणाम होत असतो. हा एक प्लस पॉईंट आहे मान्सूनसाठी. त्यामुळे यंदा तिन्ही कंडिशन्स हा जवळपास मान्सूनच्या बाजूने आले, त्यामुळे यंदा मान्सून हा चांगला बरसणार आहे. पण ग्राफिकच्या माध्यमातून जर पाहिलं तर नॉर्मल जो पावसाचं प्रमाण असेल ते जवळपास 29% असेल, म्हणजेच 96 ते 104 पर्सेंटेजमध्ये जेवढं प्रमाण असेल ते 29% असेल. याचबरोबर अबोव नॉर्मल म्हणजेच नॉर्मलपेक्षा जास्त 104 ते 110 पर्सेंटेजपर्यंत पावसाचं प्रमाण झालं त्याला अबोव नॉर्मल म्हणतात, तो 31% असेल. याचबरोबर एक्सेस म्हणजे अतिवृष्टी याला 30% त्यांनी मार्जिन दिलेलं आहे, मग 30% प्रमाण आहे की ती 30%पर्यंत जाऊ शकतो. याचबरोबर डिफिशियन्स म्हणजेच दुष्काळग्रस्ताचा विचार जर केला तर 2% दुष्काळ होण्याची शक्यता म्हणजे जवळपास 2% आहे. त्यामुळे या वर्षी मान्सून हा चांगला बरसण्याची दाट शक्यता IMDने व्यक्त केलेली आहे. याचबरोबर संपूर्ण देशभराचा जर आपण विचार जर केला तर संपूर्ण देशभरामध्ये महाराष्ट्र असेल, याचबरोबर संपूर्ण मध्य भारत तसेच दक्षिण भारत, गुजरात, उत्तर भारतामधील राजस्थान असेल, दिल्ली, चंदीगड, पंजाब, मध्य प्रदेश, याचबरोबर उत्तराखंड, हरियाणा या संपूर्ण भागामध्ये, तसेच याचबरोबर पूर्वोत्तर जे काय राज्य असेल म्हणजे त्याच्यामध्ये बिहार, झारखंड, गंगे पश्चिम बंगाल, याचबरोबर सिक्कीम, नागालँड, त्रिपुरा, मणिपूर या भागामध्ये ही अबोव नॉर्मल राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर जर पाहिलं तर उत्तरेकडचे जे राज्य आहेत म्हणजे लडाख आणि जम्मू काश्मीर या भागाने मात्र मान्सून हा अत्यल्प राहण्याची शक्यता आहे. या तसेच आसाम, अरुणाचल प्रदेशचा काही भाग असेल, मणिपूर, इम्फाळ आणि मेघालय या भागामध्येही मान्सून हा कमी प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. उर्वरित संपूर्ण भारतामध्ये मान्सून हा चांगला होण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण राज्याचा जर विचार जर केला म्हणजे जिल्हानिहाय आणि तालुकानिहाय जर पावसाचं प्रमाण जर पाहिलं म्हणजे 2024 मान्सूनचा, तर विदर्भातून सुरुवातीला जर पाहिलं तर भंडारा, गोंदिया, याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धाचा काय भाग असेल या भागामध्ये मान्सून हा अत्यल्प प्रमाणात राहील. मात्र अकोला तसेच बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये अबोव नॉर्मल राहण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये दुष्काळ जिथे परिस्थिती असेल त्याही भागामध्ये मान्सून यंदा चांगला राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर खानदेशचा विचार जर केला तर खानदेशमध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव याचबरोबर नाशिक या चारही जिल्ह्यामध्ये मान्सून हा चांगला होण्याची शक्यता आहे, म्हणजे अबोव नॉर्मल राहण्याची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी जर पाहिलं तर त्या ठिकाणी अत्यल्प होईल, मात्र पाऊस होण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा जर विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, याचबरोबर बीड, लातूर आणि धाराशिव या संपूर्ण भागामध्ये अबोव नॉर्मल राहण्याची शक्यता आहे. लातूर आणि धाराशिव या भागामध्ये जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर पश्चिम महाराष्ट्राचा खास करून जर विचार जर केला तर 2023मध्ये पश्चिम महाराष्ट्रातील अत्यल्प पाऊस पडला, यामुळे अतिशय परिस्थिती आहे गंभीर झालेली आहे. शेतीलाही नुकसान त्या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मात्र येणाऱ्या 2024च्या मान्सूनमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील लाभदायक ठरण्याची शक्यता आहे. या ठिकाणी अतिशय जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे, त्यामुळे नदीकाठची जी काही गावं असेल या गावांनाही पुराचा धोका होण्याची दाट शक्यता आहे. तर पुराचं नियंत्रण करण्यासाठी प्रशासन मदत करेलच. याचबरोबर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला तर अहमदनगर असेल, पुणे, सातारा, कोल्हापूर, याचबरोबर सांगली आणि सोलापूर हा जो पट्टा आहे या भागामध्ये अतिशय जास्त प्रमाणात पाऊस पडेल. तसेच जो घाटमाथ्याचा जो भाग आहे, सांगलीचा पश्चिमेकडील भाग, याचबरोबर कोल्हापूरचे पश्चिम भाग म्हणजे पन्हाळा, गगनबावडा, शाहू, शिराळा, वाळवा, इस्लामपूर, याचबरोबर महाबळेश्वर, वाई, पेड, वडगाव तसेच जुन्नर, लोणावळापर्यंत आणि नाशिकपर्यंत, इगतपुरीपर्यंत जर विचार जर केला तर या भागामध्येही नॉर्मल अबोव नॉर्मल राहण्याची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी जर पाहिलं तर मात्र पाऊस आहे अत्यल्प राहण्याची शक्यता आहे. मात्र खास करून जर पाहिलं तर संपूर्ण भागामध्ये पाऊस अतिशय जास्त आहे. तसेच सांगलीचा विचार जर केला तर सांगलीमध्ये तासगाव, खानापूर, जत, आटपाडी, याचबरोबर वाळवा, इस्लामपूर, शिराळा, तसेच सातारामध्ये वडूज, दहिवडी, फलटण, शिरवळ, याचबरोबर पुण्यामध्ये सासवड, दौंड, शिरूर, इंदापूर, बारामती या भागामध्ये अतिशय जास्त पाऊस पडले. जे कृष्णाघाटाचे गाव आहे, त्याचबरोबर जे नद्याकाठी गाव असेल या ठिकाणी ही पुराचा धोका होण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर कोकणचा विचार जर केला तर संपूर्ण कोकण किनारपट्टी म्हणजेच वाडा, वसई, तलसारी, याचबरोबर पालघर, वसई, तसेच मुंबई उपनगर, अलिबाग, पेण, रोहा, याचबरोबर मंडणगड, दापोली, गुहागर, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत संपूर्ण किनारपट्टीला अतिशय जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आहे. हा जो फोरकास्ट आहे हा पहिला फोरकास्ट आहे. याच्यामध्ये काही बदल होत असतील तर बदल IMD परत एकदा त्यांचा दुसरा अंदाज हा डिक्लेअर करणार आहे. थोडे काय चेंजेस झाले असतील तर आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्की अपडेट करणार आहोत. याचबरोबर हे होतं 2024चं हवामानाचा अंदाज. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं असेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्वाधिक शेतकऱ्यांना पाठवा. धन्यवाद.